पिंपळगाव शहराच्या सर्वांगीण विकासाला गती देण्यासाठी महायुती सदैव तत्पर असून नगरपरिषद निवडणूक देखील महायुती एकत्र लढणार असल्याची ग्वाही निफाडचे आमदार दिलीपराव बनकर यांनी दिली. मंगळवारी पिंपळगाव बसवंत शहरात आमदार दिलीपराव बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव नगरपरिषदेच्या विविध विकास कामांचे भूमिपूजनाचा शुभारंभ महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमदार दिलीपराव बनकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना बनकर बोलत होते. पिंपळगाव बसवंत शहरातील घोडकेनगरमध्ये पिंपळगाव बसवंत नगर परिषद हद्दीतील घोडकेनगरमध्ये अंतर्गत रस्त्याचे मजबूतीकरण करणे 20 लक्ष रुपये, पिंपळगाव बसवंत येथील घोडकेनगरमध्ये अमित ॲनेक्स समोर रस्ता काँक्रिटीकरण करणे 12 लक्ष रुपये, पिंपळगाव बसवंत येथील घोडकेनगर येथे वृंदावन रो हाऊस ते आदित्य टॉवर रस्ता काँक्रिटीकरण करणे 19 लक्ष रुपये, पिंपळगाव बसवंत येथील घोडकेनगरमधील मधुबन अपार्टमेंट ते ऑर्किड रो हाऊसपर्यंत रस्त्याचे मजबूतीकरण करणे 30 लक्ष रुपये, पिंपळगाव बसवंत येथील सद्गुरू किराणा ते उत्कर्ष क्लासेसपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे 27.50 लक्ष रुपये, पिंपळगाव बसवंत येथील रुचा हॉटेल ते वटेश्वरी हॉस्पिटलपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे 76 लक्ष रुपये अशा कोट्यावधीच्या विकास कामांच्या भूमिपूजनाचा शुभारंभ घोडकेनगरमध्ये करण्यात आला. नगरपरिषद मंजूर झाल्यानंतर महायुती सरकारकडे विविध विकास कामांसाठी प्रस्ताव सादर केले होते. त्या संदर्भात कोट्यावधींच्या कामाला मंजुरी मिळाली असून नगरपरिषदेची मोठी विकास कामे पिंपळगाव शहरात होणार असून त्याचा टप्प्याटप्प्याने शुभारंभ करण्यात येत आहे. शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी, पिंपळगावच्या विकासाला गती देण्यासाठी नगरपरिषदेच्या माध्यमातून सर्वाधिक कोट्यावधींची कामे होणार असल्याची माहिती यावेळी आमदार बनकर यांनी दिली. यावेळी महायुतीचे युवा नेते गणेश बनकर, सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, निलेश पाटील, सुरेश खोडे, किरण लभडे, नंदू गांगुर्डे, विश्वास मोरे, महायुतीच्या घटक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.
आता या दीपावलीच्या सर्व पिंपळगावमधील जनतेला बनकर परिवाराच्या वतीने, तालुक्यातील जनतेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि निश्चितच या महायुती सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पिंपळगावला नगरपालिका झाल्यानंतर ही कोट्यावधी रुपयाची विकास कामे या ठिकाणी मंजूर करून घेतली आणि त्याचं आज भूमिपूजन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आज प्रथमतः घोडकेनगरमधून आपण या ठिकाणी 2.5 ते 3 कोटी रुपयांचं भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे. उद्याला सुद्धा त्या ठिकाणी भूमिपूजन त्या ठिकाणी होणार आहेत. चिंचखेड रोडला त्या ठिकाणी सर्व चिंचखेड रोडचे त्या ठिकाणी भूमिपूजन होणार आणि निश्चितच खूप कामं त्या ठिकाणी मंजूर झालेले काही टेंडर प्रक्रियामध्ये आहेत. हे सर्व कामं या पिंपळगावच्या नगरीतील रहिवाशांना, नागरिकांना त्या ठिकाणी मिळतील आणि ज्या ज्या त्यांच्या अपेक्षा असतील त्या निश्चित महायुती सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्याची जबाबदारी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी घेतली जाईल, एवढीच आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि परत एकदा या दीपावलीच्या आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. गावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुती एकत्र त्या ठिकाणी राहील, त्यामध्ये कुठली शंका घ्यायचं काही कारण नाही.
दिलीप काकांच्या माध्यमातून आणि या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून पिंपळामध्ये आज विविध विकास कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. खऱ्या अर्थानं पिंपळामध्ये एक विकास गंगा आज चालू झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अनेक रस्त्यांचे प्रश्न प्रलंबित होते, जे ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुटत नव्हते किंवा ते काम होत नव्हते, परंतु नगर परिषद झाल्यानंतर आपण बघतोय की कोट्यावधीचा निधी हा या पिंपळामध्ये निश्चितपणानं या ठिकाणी येतोय आणि अनेक विकास कामं ही तर खऱ्या अर्थानं सुरुवात आहे. आणि जे जे मोठे प्रकल्प असतील ते सुद्धा यापुढील काळामध्ये निश्चितपणानं काकांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्यानं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून पूर्ण होतील ही अपेक्षा आणि गावातील नागरिकांना नगर परिषद आल्यानंतर ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणानं पुढील काळामध्ये पूर्ण होतील ही अपेक्षा व्यक्त करतो.